माझ्या एका मैत्रिणीकडे गेले होते. घरातल्या कटकटींनी वैतागली होती. मला म्हणाली, असं वाटतं आता या क्षणी मरून जावं, सुटेल एकदाची. आणि मनात आलं, खरंच मरणं इतकं सोपं असतं का हो, की जगणं सोपं असतं? आणि मला एक kavita सुचली आणि त्या मैत्रिणीला मी ती पाठवली. तुम्हीही ऐका. जगून बघ एकदा, जग किती सुंदर आहे. जगून बघ एकदा, जग किती सुंदर आहे. माणसाचा जन्म वेड्या सगळ्यात जास्त महाग आहे. लुटूपुटूची भांडणं म्हणजे अळणी जेवणातलं मीठ आहे. लुटूपुटूची भांडणं म्हणजे अळणी जेवणातलं मीठ आहे. नसेल रुसवा फुगवा तर जगणंच बेकार आहे. नात्यांमध्ये गाठ पडणं हे विधिलिखित आहे. नात्यांमध्ये गाठ पडणं हे विधिलिखित आहे. पण प्रेमाने लागतील तुझे हात, गाठ सोडवणं सोपं आहे. पण प्रेमाने लागतील तुझे हात तर गाठ सोडवणं सोपं आहे. कधी कधी माघार घ्यावी, कधी कधी माघार घ्यावी, शांत बसून कोडी सोडवावी. चुकतंय का आपलंही कुठे, मनातून थोडी चक्कर मारावी. चुकतंय का आपलंही कुठे, मनातून थोडी चक्कर मारावी. जमेल तेवढं जमवून घ्यावं, जमेल तेवढं जमवून घ्यावं, समोरच्यालाही थोडं बोलू द्यावं. चुकला जरी समोरचा तरी दिलखुलास माफ करावं. चुकला जरी समोरचा तरी दिलखुलास माफ करावं. अहो आहे काय आणि नाही काय, अहो आहे काय आणि नाही काय कोणालाच फरक पडत नसतो. आपण मात्र आपल्याशीच मनात उगाचच धुमसत असतो. आपण मात्र आपल्याशीच मनात उगाचच धुमसत असतो. दिलखुलास जगून बघ, दिलखुलास जगून बघ एकदा, जग खूप सुंदर आहे. माणसाचा जन्म वेड्या खरंच खूप महाग आहे. माणसाचा जन्म वेड्या खरंच खूप महाग आहे. kavita आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.